तर स्वागत आहे आपल्या गावठी पनीर भुर्जीमध्ये. तर नमस्कार भाऊ, तो कशा सगळे मजेत ना? तर मी पुन्हा एकदा आलो आपल्या बांधणकर यूट्यूब चॅनलवर. तर आजचा असा आहे की आज पण फूड फूड ब्लॉगच बनवू, कारण आज दोन आठवडे झाले काय पाऊस का जात नव्हता, बरेच दिवस बाहेर पण पडलो नव्हतो. तर घरी पण काम चालू होतं, कुठे गेलो नव्हतो. तर बोलो आज होऊन जाऊ द्या, आज सकाळपासून ऊन टाकलेलं होतं, बरोबर संध्याकाळ झाले, व्हायच्या वेळ आहे, तर बोलू चला आज काहीतरी बनवून टाकू बोलू. खास बरेच व्हिडिओ पण टाकले नव्हते आपण आपल्या चॅनलवर. तर चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करतो आजच्या कुकिंग ब्लॉगला. तर माणिक पण आला, अरे टायमावर आलास. काय काय सामान आणलं एवढा? पॅप्शा बिप्शा कोण खाते रे एवढ्या?
मी
घासाची वाट लागली माझ्या रे काल. समोसा जड झाला. सामान सर्व आणलाय, मी पण तयारी केली, निघतो कारण पावसाची शक्यता वाटते. एवढे <laughs> माशाचा भेटणार रे.
मासे बघायला
तर चला निघतो आम्ही, आता जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट आता लोकेशन भेटू, जास्त काही बडबड करत बसत नाही. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला, आणि ह्या व्हिडिओला आपला लाईक पन्नास तरी करून टाका, कारण जर टायमाला आपण व्ह्यू जातो चांगले आणि लाईक पडत नाही आपल्या व्हिडिओला, तर लाईक करा. लाईक करायला काय जास्त टाईम जाणार नाही. तर चला बाकीचे सुरुवात करतो आम्ही, डायरेक्ट भेटू आपण लोकेशनवर. Bye bye.
मग
चला फायनल आपलं लोकेशन आलेलं आहे. आज पाणी जास्तच आहे म्हणून जास्त आत जात नाही, तिकडे जायची इच्छा होती पण बोलू नको, आपल्या इथं समोरच करू, कारण उजेड पण आहे, टेन्शन नाही. फक्त इथं काय प्रॉब्लेम होतो, पाण्याचा आवाज जास्त आहे, त्यामुळे थोडा आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होतो. तर बघू जरा सेटअप वगैरे लावून घेऊ सर्व आणि डायरेक्ट व्हिडिओ चालू करू आपण. चला हा बघा इथे आहे ना, इथे सर्व सेटअप करू आपण. मस्त दगड आहे, चारी बाजून पाणी आहे आपला, आणि तिकडे आपला धबधबा. ओ पडलो. आणि बॅग मास्टर हा सर्व व्यवस्थित नीट ठेव, आणि आपल्या केळीचे बांधून जवळ आहे, लांब जायला नको. हा ही बघ आतली जवळ आहे त्याचा. तर चला सर्व सेटअप करतो इथे, नंतर डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतो. तर चला आता सर्व सेटअप करतोय. आपली रेसिपी आजपासून आज पनीरपासून आहे, दाखवतो पुढे काय होतील ते थंबनेल मी सांगेल. पहिले पनीर कट करून घेतो आपल्या छोट्या छोट्या स्लाइसमध्ये, तर आपला भांडा थोडा मोठा आहे, नाही छोटा आहे, सॉरी छोटा आहे, त्यामुळे जास्त तुकडे घेत नाही. बघू किती होते त्याच्यामध्ये, बारीक बारीक करून घेतो पहिले तुकडे सर्व. पनीर कापायला माझ्याच वेगळी येते रे कॅमेरामॅन, कापलं हे कधी पनीर? हा तर कापून घेऊ पटापट, बारीक बारीक तुकडे करून घेऊ. बस होतील काय? अरे जास्त कापून फायदा नाही माणिक, तर सर्व कापू, होली करू. हा <laughs> करू तर घरी नेऊन तर काय करायचं आहे मला तो पनीर. <laughs> तर राहील तर घरी थोडी नेऊ आपण टेस्टिंगला. घेतो कापून सर्वच, जाऊ दे. एक पाव किलो तर आणलाय. अरे अरे आपल्या भांड्यात बसला पाहिजे, भांडा आणलाय छोटा.
बस बस.
हा कसा डिमांडवरनं आता कसा हे पण आणलाय ना रे, एक सुरी आणली आपलं हे लाकूड. तो मागच्या टायमाला पण का काकीचा घेऊन यायचो ना, आता बोलो आपला काहीतरी पाहिजेत म्हणून बोललो चला घेऊन जाऊ. एक गेलेलो असंच बहिणीकडे, तर बोलो तिकडे जाऊन येऊ. तिकडे गेलो ना हा दिसला, तो बोलो घेऊन येऊ पडले. तर चला बाकी सर्व आता ह्याला लावून घेऊ मीठ मसाला वगैरे. तर या पुढे या, थोडी टाकू दही याच्यामध्ये. आपण चमचा आणला नाही तर सुरीने काम करायला लागेल. हा दही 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 धावाला पुरा टाकून येतो, कारण पनीर जास्त आहे ना, त्याला मॅरिनेट झाला पाहिजे. दही टाकून घेतो. दही टाकून झाली की थोडासा मीठ आपला चवीनुसार मीठ टाकून घेऊ पटकन. तेरी आंखों में यार, आंखों में यार. नंतर हळद आमच्याला आता परत गेलो की ह्या आणायला लागेल. तो माहिती असतो तो खाणा खाणांचा खळ असतो तो, ते घ्यायला लागेल. हळद टाकली, नंतर मसाला, मसाला थोडा जास्तच घ्यायला लागेल मला वाटतंय. तिखट तर तिखट खाशील ना रे. आणि हा थोडा गरम मसाला आहे, सर्व घरचाच आहे, कुठला बाहेरचा काय आणला नाही, सर्व घरून उचलून आणलेला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. जास्त टाकत नाही गरम मसाला, थोडा टाकतो, थोडा ठेवून देतो नंतरला. तर चला आता हे सर्व नीट आपला मॅरिनेट करून घेतो एकदम कडकमध्ये. मोठं पनीर जास्त झालं आहे, होते काय होते ते होते, पण वाटलं पनीर जास्त झालं थोडा मसाला टाकायला लागेल. पनीर जास्त झाला आहे. चला आता हे सर्व एकदम नीट होऊ दे व्यवस्थित. आणि बाकी सर्व करायला घेतो जरा एक पंधरा वीस मिनटं हे जरा राहू दे. बाकीच्या दोन तीन व्हिडिओ बनवायचे ते व्हिडिओ बनवून घेतो आणि नंतर मग कांदा वगैरे कापून घेतो, मग टेन्शन नाही. तर चला डायरेक्ट भेटू नंतर. ते आपला मॅरिनेट करायला एक मिश्रण एकत्र करायला ठेवलेलं आहे. बाकीचा कांदा टॅमॅटो वगैरे कापून घेऊ, मिरची, नंतर मग चालू करू. ते पण तोपर्यंत त्याचा जरा स्वाद एकनिष्ठ होईल, मसाला मीठ हळद त्यांचा जरा स्वाद आहे ना एकनिष्ठ होईल, त्यांचं एक आहे एकत्रीकरण होईल त्याचं. कांदा वगैरे करून घेऊ नीट, सा कटिंग करून घेऊ. बाकी काही नाही एवढं राहिलं आहे. आता बहुतेक बघू पाऊस, पावसावर सर्व आहे, कारण आता दोन आठवडे तर पाऊस होताच कंटिन्यू. आता आमच्याकडे तर भरपूर होता, म्हणजे आरेमा पाऊस होता, पावसाला काय मर्यादाच नव्हती, म्हणजे दिवसभर पडत होता, काय सांगत नव्हता. आणि त्या दिवशी गेलो आम्ही एकविरेला, एकविरे सीन माणिक <laughs> एकविरेला गेलो दर्शनाला, आतमध्ये गेलो आम्ही, तो छत्री बाहेरच ठेवू, तर त्या पायऱ्यांची छत्री ठेवली आम्ही. आणि आता बघतो छत्रीच गायब, छत्री गायब. तो बोललो आता काय करायचं, छत्री ना छत्री छत्री नाही, तर म्हणून असंच गेलो बाहेर. तो छत्री बोललो आपली ह्याची होती, ती व्हिडिओमध्ये असते ती एशियन पेंटची, मी वरती होती, तर ती बोल लांबून ओळखता येईल, कारण तिला वरती बाटली आहे कॅपसारखी आपली. तर नेमकं आम्ही असं फिरत फिरत गेलो फोटो काढायला, बघतो आयला बोललो, आपलीच छत्री आहे. त्या दोघांनी विचारलं छत्री कुठून आणली, ते बोलतात इतना कुठना इतना, एवढंच करतायत, पुढे काय बोलतच नाहीत. तर बोल अरे छत्री बोला आमची आहे, आणलीत कुठं ना इतना. हे आईला बोललो खरं बोललो तुम्ही, बोललो इकडे येऊन पण चोऱ्या माऱ्या करतात बोललो.
एवढी गरीब परिस्थिती यार तुम्ही एकविरेला येता का कशाला काय समजत नाही मला. तर छत्री भेटली नशीब आम्हाला, आता आम्हालाच भिजत यायला लागला असता. रेनकोट नेलेले पण शेवटी तिकडनं वरती गेल्यावर रेनकोट आणायला लागले, आता मग एकदम गोंधळ झालेलं सर्व. तो ब्लॉग करायला विसरलो, मग विसरलो नाही म्हणजे करायचाच नव्हता, कारण दोन वेळा झालेला आपला एकविरेचा ब्लॉग. आणि आता काय एकविरेचं काय म्हणजे त्या दिवशी आपले ह्याची चॅनलचं उद्घाटन त्या दिवशी केलेला ना रे, त्या दिवशी उद्घाटन केलेला आम्ही त्या चॅनलचा. मग बोलो चला बोलो जाऊन, दरवर्षी तर जायला पाहिजे, दरवर्षी जातात पोरं. किती सकाळी दोनला निघालो, दोनला निघालो तो रात्री संध्याकाळी रात दुपारी कितीला आलो, एक एकला आलो ना, एकला आलो.
एक लाख पोचलो साडेपाचला.
कारण काय आलं सातवी माळ, सातवी माळ त्यात परत आपली हे होती, आपला हे होता संडे होता, त्यामध्ये फुल गर्दी आणि ट्रॅफिक पण जाम, त्यामुळे काय तिकडे गेलो नाही, फुल एकदम धुमसा धुमसा चालू होती. तो बोललो जाऊ दे आता सर्व कट करून घेतो, डायरेक्ट भेटू आता आपलं हे करताना मेन रेसिपी चालू करू आपण. चला फायनली कापून कापा कमी झाले सर्व फायनल. आता बाकी सर्व सेटअप गॅस वगैरे लावतो सर्व सेटअप, जरा एक पाच दहा मिनिटं थांबतो जरा, एक जरा व्हिडिओ वगैरे बनवू, जरा एक व्हिडिओ बनवायचा आम्हाला, ते करून घेतो आणि नंतर मग गॅस लावतो. कारण थोडा मॅ मॅरिनेट व्हायला ठेवलं ना आपलं हे पनीर, ते जरा एकत्रीकरण हो, थोडा टाईम होऊ दे जरा पंधरा वीस मिनटं, मग करू आपण. तर चला व्हिडिओ डायरेक्ट आता गॅस बीस लावल्यावर चला. चला सर्व सेटअप केला एकदम मस्तपैकी, एकदम रातची कडकमध्ये. हे बघा हे सर्व आणलं आपण, काय टेन्शन घेऊ नका. आता लाकड सर्व वस्तू आणला. आता गॅस चालू करतो पहिले, भीती वाटते रे. झाला काय? झाला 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 चला गॅस चालू झाला आपला. I I I I
एक लागेल ना, एक लागेल का कडेला?
वारा या धग लागते पण वाऱ्या लपडा करणार आहे. थोडं इकडे बसायला लागेल थोडासा. हां घे, वाडा थोडा प्रॉब्लेम आहे, थोडा तेल टाकून घेऊ, कडे गरम होऊ दे, जास्त तेल नाही घ्यायचं आपला, थोडाच तेल घेऊ. पड पड पड, गोप्रो बंद झाला. बास थोडाच तेल घेऊ, जास्त नाही, बहु कमी जास्त झालं तर. पुढे टाकून घेऊ. कुठे गेली रे जिरा? हे पुढचं टाकू दे, टाकू दे, वाढ लागतं सर्व रे. उडते रे तेल, बघू टाकून थोडासा. हां हां ओके ओके ओके. जिरा टाकून घेऊ पहिले आपण, कमी करावं लागेल. जिरा करपाचा, जिरा टाकून घेऊ. जिरा टाकला की चला आपली मिरची जाऊ दे. मिरची रे मिरची रे मिरची रे, मस्त उडतंय. कांदा हा कांदासोबत थोडा टॅमॅटो पडला तरी चालतं, एवढा काय टेन्शन नाही. माणिक मेन वस्तू विसरलो, काय विसरलो सांग?
आला.
फडका.
ठीक आहे.
फडकाच विसरलो रे देवा. थोडा होते कांदा लाल, मग टाकू टॅमॅटो. कांदा विसरलो तर कसा होईल रे. आपलं हे पानं घ्यायला लागतील. चला टॅमॅटो टाकून घेऊ आपण. चला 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 चला, धस धस धस. जेसीबी पाहिजे, जेसीबी. जर पडला तर डायरेक्ट उचलून घरी, पनीर घरी, घरच्या गॅसवर. थांबायला नको इथं, वाटत लागेल फार. हे भोल्या शंकरा, आज चला देवळातच भजन करू आज, जास्त कुठे जायला नको. हा लसूण पेस्ट टाकू. भोल्या शंकरा, मला बेलाची आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोले शंकरा. ढवळून घेऊ. राच राच राच.
या ग्रेव्हीवर पाव खाऊया, याच ग्रेव्हीवर पाव खाऊया.
हम्म <laughs> यात ग्रे पाव खायचे, थोडासा बटर टाकू दाम. ए जाऊ नको रे, वारा वारा कमी आहे रे.
उडणार नाही काय.
टाकू बटर थोडासा. काय नाही काय विसरतो जर टायमाला आपण, ते करायला लागलं आपल्या बुद्धीचा काहीतरी हे करायला लागेल जरा. बुद्धी जरा मंद झाली मला वाटतं हे हे करून करून. गॅस गेला नाही बाई, काय नको गॅस गेला ना. चला घेऊ मीठ. मीठ कुठे गेला मीठ? ऐका चल रे, जाऊ नको रे. हे प्रभू हरिनाम. मीठ टाकून घेऊ थोडासा. मीठ गेलं मीठ गेलं, हळद राहिली हळद राहिली. हळद टाकून घेऊ. हळद झाली. मी थोडा गरम मसाला ठेवलेला मी इथे थोडासा. हां जास्त नव्हता. अरे हा ना जिरा, या गरम मसाला कुठे ठेवला? इकडे.
तर थोडा गरम मसाला. आमच्या पुढे आहे सर्व, आता काय आम्ही करू शकत नाही, आता गरीब परिस्थिती आहे आमची. तुम्ही पण सपोर्ट दाखवत नाही, लाईक करत नाही. पन्नास लाईक ह्या व्हिडिओला करा हो नक्की. आणि सबस्क्राईब नवीन असेल तर सबस्क्राईब करत राहा चॅनलला आपल्या. आता नवीन नवीन व्हिडिओ आपले व्लॉग आता कुठे उन्हाळू गाडावर जायला लागेल ना, जाऊचं गाड्यावर. हम्म कुठल्या पुढच्या ह्या जायचं, पुढच्या आठवड्यात हा ते जाऊचं.
जाऊ
बोरला सुट्टी कधी बघायला लागेल.
शनिवारी, शनिवार जाऊ, शनिवार जाऊ.
हा
आज शनिवार कॉलेज आहे आमचा.
या शनिवारी कॉलेज आहे, पुढच्या शनिवारी
तिथे सुट्टी.
बोरू कधी बघायला लागेल. बोरू सुट्टी मारायला सांगायला लागेल. सुट्टी माराल का बोरू?
आता रविवार जायचा, रविवार परमनंट सुट्टी आहे.
हम्म रविवारी जाऊ मग, रविवारीच जाऊ.
हा
एकदम कडकमध्ये
रनिंगला बघा आता.
फडक्याचा बंदोबस्त करायला लागेल काहीतरी आपल्याला, पानं बिनं घ्यायला लागते मोठ्या हाताला. आता काही पर्याय ना आपल्याकडं. चल थोडं झाकण ठेवू पाच दहा मिनटं, गॅस कमी करू. थोडा गॅस कमी करू, झाकण ठेवू थोडासा. झाकण काढायचा कसा तो प्रश्न नंतर आहे आम्हाला आता. चला मस्तपैकी आपली झालीत पाच दहा मिनटं. बघू फोडणीचं काय आता, काय देवा पडला तर पडला. हा गरम आहे. हा बाई एक मिनटं. हा सक्सेसफुल झाला, मिशन सक्सेसफुल. आता काय आम्ही आणलंय नाही तर काय भोगायला पाहिजेत. मस्तपैकी फोडणी आपली झाले एकदम मेल्ट. टाकायचे आहेत पनीर. वाराला बघ, म्हणून मी बोलवतो आत आत जाऊन वायता घेत तरी आत जाम जायला लागतं, म्हणून बोल आत नको, आत बाहेरच करू. तिकडे मग चांगलं एकदम पाणी पडते धबधब धबधब. तिकडे दाखव पाणी, दाखव पाणी दाखव. आणि जरा एकदम स्पॉट एकदम राहील. नदीचं थोडं थोडं पुढे पुढे जायचं, एकदम स्पॉट आपल्याला भारी आपल्याकडे. काय घेऊ नका, एकदम फोटो काढायला फॅमिलीसाठी एकदम एन्जॉय करायला. तर चला टाकतो पनीर. करे पनीर, पनीर नाही सॉरी पनीर घे चल पनीर बाबा. अनेक घेतो पनीर टाका, सर्व टाकत नाही, पहिले बघतो किती टाकायचे ते. मला गॅस संपला काय. हा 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 पड रे पड पड चल पड चल. बघतो किती होत आहेत, टाकून घेतो एकदम कडक मध्ये. गॅस वाढवायला लागेल मला वाटतं. आता कसा गॅस वाढला की एकत्रीकरण एकदम पटकन होईल, थोडे शिजून पण जातील ना. आता असाच थोडंसं ठेवतो. हा गार आहे गार आहे, असं होऊ दे जरासा. तर चला डायरेक्ट आता काढतो झाल्यावर.
आता काय करू, खेकड्या इथल्याच पकडू, इथल्याच खेकड्या पकडू.
हम्म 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 संपायला लागला का समजत नाही मला काय आलाय, नाकाला मसाला लागला बहुतेक. चला हे बघा आमच्याकडे नाही, आता काहीतरी जुगाड केला पाहिजे. आता बोला हात भाजल. हा भाजला शेवटी, हा वापरली हातावर, बेकार काम आहे सर्व आता. कपलो मसाला लागला नाकाला, संपला हिशोब आता. बहुतेक शिजला आपला पनीर. आता घेतो सर्व सजावट करतो, डायरेक्ट सिनेमॅटिक बघा, डायरेक्ट बसतो खायला आम्ही. ठीक आहे, तर चला बघू शकता, ये पुढे दाखव. तू का तिकडनं झुमआउट करत असशील. हा चला तर घेतो आपल्या केळीचं पान घेतो दरवर्षीप्रमाणे, आपल्या म्हणजे रोजच्याप्रमाणे दाखवतो. पाहिजे आता नाका लागला मसाला, आता शिंक थांबणार नाही. चला भेटू भेटू डायरेक्ट आता सजावट झालं डायरेक्ट डायरेक्ट खायला बसू. चला चला फायनल विधी झाली सजवून घ्यायचं. गडी पण कार्यक्रम ठेवले आणि आता पाव पाव टाकला बटर त्यात थोडासा हिरो गोल गोल कर जरासा
सोडू काय
पाण्यात सोड, मग चावायला नको, डायरेक्ट गिळायला भेटतील. हा मला लागलाच मसाला नाकाला, आता बेकार काम आहे. शिंक येऊन हैराण झालोय मी आधीच. ऐकत असत्या हा हिला एकदम सेटअपच कडक आहे आपल्याला, एकदम पद्धतशीर भेटलो सेटअप आता. हे बघा आता त्या दोन तीन सिमेटिक काढतो तुम्हाला, तो परत आपला पावाला बटर लावून घेतोय आणि तिकडे खूप चांगला आहे आणि बसतो खायला. चला
इथे सारखा नाही कापत.
आपलं सर्व एकदम सिनेमॅटिक वगैरे करून झालेलं आहे. आता वेळा खायची तर खाऊन घेऊ. पहिले कॅमेरा लावून बसवतो, पहिले मी घेतो खायला. पावाला पण एकदम एकदम बटर आणि हे लावून घेतलंय, तर मसाला राहिला आपल्या कडेमध्ये लावून घेतलाय. याचं दाखव पुढे, हे जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. काय झालं कसं झालं ते बघायला लागेलच ना आधी, एकदम कडकमध्ये. अरे थांब थांब थांब, पडू नको. हम्म. तुम्हाला खाऊ शकत तुम्हाला चव सांगू शकत, तुम्ही चव समजू शकता, आम्ही सांगू तीच. झालं एकदम मर, मीठ पण बरोबर पडलंय, बटर टाकला, नशीब बटर टाकला, आठवण आली मला मला तर चव वाढली. पटापट घेऊ खाऊन. ए माणिक चल आपल्याला जायचं आहे, कारण आमची आरती झाली की आज देवळाचं भजन आहे, त्यामुळे काय कुठं जायचं नाही, म्हणजे देवळात लवकर जायला लागेल. तर चला खातो पटापट, एकदम मस्त झालं, तुम्ही घरी ट्राय करू शकता. काय आहे माहिती आहे, गावठी पनीर भुर्जी. काय गावठी पनीर भुर्जी, हा कशी झाले काय झाले ते आम्हाला माहिती आहे, एकदम मस्त झाले. तुम्ही ट्राय करून बघा, एकदम मस्तच होईल. आणि असेल तुम्ही केली तर आम्हाला कमेंट करा फक्त, ठीक आहे. चला आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, कारण कुकिंग ब्लॉग पडत राहतील आणि अजून कुठले कुठले ब्लॉग पडत राहतील. तर चला भेटू आता डायरेक्ट खाल्ल्यावर.
चल बाई.
तर चला फायनली आपला टेबलवर एकदम रिकामा झालेला आहे, सर्व भरला आहे सामान एकदम पॉकेटमध्ये. तर चला निघतो आम्ही पण आता. हा मसाला चांगला झोमला माझ्या, बेकार काम झालं मसाल्याचं. माणिक फोटो काढायला लागतील मला वाटतंय थोडेफार. चप्पल नाही पाहिजे जात आता. हा जातो जातो जातो. चला व्ह्यू बघा, व्ह्यू मस्त आलं रे आकाश बघ कडकमध्ये एकदम.
इंस्टाग्रामसाठी.
चला हा इंस्टाग्राम रील रील वाट. अरे देवा पडलो तर मला वाटतं हे होईल गंगाराम डायरेक्ट. कुठं येतस?
गंगाराम शेट्टी.
संकट संकटामध्ये पडलाच नाही ना?
हा.
संकटामध्ये पडलाच नाही ना कुठं जायचं म्हणून?
संकटात मध्ये पडलेलो मगाशी पायऱ्या उतरताना.
पायऱ्या उतरता संकट पडला होते आता, पायऱ्या जाम शेवाळे झाले पायऱ्यांवर. हो झापझुप झापझुप. चला तुमचे फोटो वगैरे काढतो आणि जातो घरा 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 घरा. ब्लॉग एंड करतो मी. लाईक शेअर सबस्क्राईब करत चॅनलला, आपल्या करतो सबस्क्राईब करत चॅनलला लाईक करा. पन्नास लाईक पन्नास लाईक टार्गेट आपल्या ह्या ब्लॉगचं, त्या पूर्ण करून टाका.
जागेवर टायर बघ, जागेवर टायर फिरत.
हे फिरव जागेवर डायरेक्ट फिरव, काय करायचं कर. फिरला रे
काय फिरत नाही आता.
हा फिरत नाही का? टायर टायर चुकी आहे हो, चुकी टायरची आहे. चल आम्ही इकडनं आलो, इकडनं काय दिसत ना आता. अरे मी मगाशी आलो जात नाही आता ना, फक्त तर रस्ताच नाही आता ना, पायवाट आहे फक्त. आणि झाड हा बघा, ह्याला मला वाटतं हिमालयन द्यायला लागलं हातात ह्याच्या, तेव्हा हा काहीतरी शांत बसेल, शांत बसणार नाही. स्टंटबाजी बघा, स्टंटबाजी. अरे <laughs> तर चला हा ब्लॉग इथे संपवतो मी. बाय बाय, टेक केअर. आणि असेच ब्लॉग बघत राहा आणि लाईक करा चॅनलला, त्यामुळे काही टेन्शन राहणार नाही आम्हाला पण नाही तुम्हाला पण. आपल्या अशीच फॅमिली मोठी होत राहील. तर चला भेटू पुढच्या ब्लॉग कधी. Bye bye.